गोपाळ बाबा महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री सीतारामचंद्राय नमः. मिळा वानरे मारिले पाटी, लंका निर्मुक्त संकट यो. वानरे मज मारिले पाटी, सीता गोरटी निर्मुक्त.
प्रभू रामचंद्र भगवान की जय.
चंद्र भगवान की जय.
सर्व ज्ञानवंत गुणवंत आदरणीय वंदनीय वयोवृद्ध तपोवृद्ध अधिकार संपन्न श्रोते मायबाप माता मावल्या लहान थोर या सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो. भक्त शिरोमणी हनुमानजी, गुरुवर्य भगवान बाबा आणि ज्यांच्या दरबारामध्ये आपण कथा श्रवण करत आहात असे संत गोपाळ बाबा यांच्याही चरणावरती साष्टांग दंडवत लोटांगण घालून वेळ्या आपल्या शब्दामध्ये कथेचं अनुसंधान सांगण्याचा प्रयत्न करील. कथा पहा, आपलं कर्म चुकलं, आपल्या वाट्याला दुःख आल्याच्या नंतर मनुष्याला पश्चाताप होतो.
हो,
राजा रावण महाराज त्या ठिकाणी बोलू लागले, का असं झालं असं?
त्यांना सांगितलं
मुलगा म्हणजे निधान असतो महाराज, आपलं धन असतं. पुत्र निधान काय आखियाला म्या युद्धाकरता पाठविलं आणि माझ्या दोषाचं पातक माझ्या मुलाला भोगावं लागलं.
शबास.
कोण बोलतंय? राजा रावण.
हवन
अरे माझंच काहीतरी कर्म चुकलं आणि म्हणून असा रत्नासारखा निधान धन असणारा आखिया कुमार याला या हनुमानजीनं गतप्राण केले. का हो, माझं काय चुकलं असेल? मी त्या माझ्या कुलदैवताला महादेवाला काय मागितलं? होय, गुरुची आई म्हणजे गुरुमाता असती, मग तिचा अभिलाष मी धारण केला, ते तो दोष मला लागला नसेल, म्हणून तर माझा मुलगा या ठिकाणी गतप्राण झाला नसेल. आता काय करावं? मुलगा गतप्राण झाला, पाठीमाग राहून आमचं काय सोनं व्हायचंय का, असं कोण म्हणतंय?
रावण.
आपण म्हणतो का नाही? हा विचार राजा रावणाने केला. नाही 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 म्हणले आता कुणालाच पाठवीत नाही. प्रधानजी बोलले बरं का, साधा इतर माणसं पाच हाणते ना.
हो.
प्रधान मंडळी काय म्हणली महाराज माहिती का? तूच म्हणत होता ना युद्धात मरण आल्यावर वीर मरण असतंय, आता स्वतःच्या पोरासाठी कशाला छाती बडवायला?
खरं बोलते बरं का माणसं महाराज, ठेप्याला आलं का कुणाचं ठेवीत नाही, त्याचं नाव आहे समाज. आणि पूर्वीपासून चालत आले महाराज, साधू संतापासून चुकलं का माणसं फलानेचं लय असं असं आ होईलच ना त्याचं, त्यानं काय लय नीट असं म्हणतात का नाही? ज्याचं त्याचं बोलते, समोर जरी नाही बोलता तरी माणसं वाजवल्याशिवाय राहत नाही. प्रधान होते महाराज, राजा रावणाच्या दरबारात होते, पण म्हणले बघा ना आता कशी छाती वाढवायला आहे, कुणासाठी? स्वतःच्या पोरासाठी. आणि आमचे लावले तेव्हा म्हणे नाही नाही चांगलं मरण असतंय तिकडे गेल्यावर, म्हणजे लोकांचं कार्टन आपला बाबू का समानतेनं पाहिजे का नाही महाराज? लोळलं खाली ते गडबडा, मुकुट पडला सभेमध्ये. आणि काय करावं म्हणले त्या ठिकाणी आता विचार केला, कुणालाच पाठवीत नाही म्हणले, मग काय करतो मी जातो युद्धाला म्हणले, त्या वानराला तरी गतप्राण करतो एक, नाही तर मी तरी गतप्राण होतो दोन. ही सीता ही त्या ठिकाणी हिचे बंधन सुटल म्हणले, आणि ही लंका इकडे त्या ठिकाणी मोकळी राहील किंवा मुक्त होईल म्हणले. आता पाठीमागे थांबून आपला उपयोग नाही, उगा याला धाडून त्याला धाडून उपयोग नाही. अरे पोटचा मुलगा गेला म्हणले, आता कुणाला धाडायचंय कशाला, नको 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 म्हणले, मी काय करतो युद्धासाठी मीच जाईल, असा ठाम निर्णय राजा रावण महाराजाने केला. आणि काय केलं पुढं?
लाज लागली रावणास्यो न सांगताचे कोणास्यो, आंगी बांधिले कवचास्यो समग्रासे निघाला.
वा समरंगणाशी निघाला. समारंगण होय, युद्ध करण्याकरता युद्धभूमीवर म्हणले सर्व साहित्य घेतलं आणि कास घातली. आता जातो म्हणले, फाश्या वगैरे खावतात ना आपण, आता जाऊन काय करतो कामच दाखवतो, असा आवेश धारण केला राजा रावण महाराजांनी. आता उपयोग नाही म्हणले कुणाला जा म्हणून, मी कुणालाच पाठवीत नाही म्हणले. एवढा अनर्थ झाल्यावर तरी आता डोळे तरी कवर झाकावत म्हणले, कुठंतरी डोळे उघडाय पाहिजे का नाही, बरोबर आहे का नाही? सावध व्हायला पाहिजे. तसं महाराज सावध झाले, पण कशासाठी? युद्ध करण्याकरता सावध झाले. सरसावले पुढं, सर्व लवाजमा बरोबर घेतला युद्धाचा. काय केलं?
आयसे ऐकता चिकाने इंद्रजिताला गज भजोन रावणा ते नमस्कारोनी सिंहासनी बैसला.
हा, याला म्हणायचं पुत्र बर का. इंद्रजिताचं नाव अख्ख्या रामायणामध्ये येत आहे कितीतरी वेळेस, पण पितृभक्ती होती महाराज, पितृवचन हे शब्द ऐकले म्हणले वडील काय म्हणतात आपल्या दरबारामध्ये गर्जना करायला, मी जातो युद्धाला. कानावर शब्द पडल्याबरोबर तर इंद्रजित महाराज हजर झाले, समोर येऊन थांबले. होय, मुलगा चांगला कणखर असताना वडिलांना ते काम करावं, हे रामायण सांगतंय महाराज. तुमचं वय झालंय आता, तुम्ही हे काम करीत जाऊ आम्ही कशाला आहे बाजावर झोपायला? होय, लवकर उठायचं. हॅलो, हा.